Solapur जिल्ह्यात आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीतून न्यायालयात पोलिसात दाखल तीस वर्षापर्यंतची सव्वीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी प्रकरणे खुद्द न्यायाधीश व पोलीस अधिकाऱ्यांसमोरच समोपचाराने मिटवण्यात न्यायालयीन यंत्रणेला यश मिळाले आहे. त्यात नऊ जोडप्यांचा तुटण्याच्या उंबरठ्यावरील संसार देखील लोक अदालतीतून जुळलाय. सतरा ते एकवीस मार्च या काळातील लोक अदालतीपूर्वी तीस वर्षे जुने एक, तीस ते वीस वर्षापूर्वीची एकशे चार प्रकरणे आणि पाच वर्षांपासून न्यायालयात प्रलंबित एक आठशे अठ्ठ्याऐंशी आणि अन्य नऊशे चौऱ्याण्णव प्रकरणे या राष्ट्रीय लोक अदालतीतून निकाली निघाली आहेत. तर लोक अदालतीत दहा ते तीस वर्षांपूर्वीची सेहेचाळीस प्रकरणे आणि पाच वर्षांपूर्वीची जुनी तीनशे सत्तावन्न प्रकरणे देखील सामोपचाराने मिटली आहेत. या लोक अदालतीत सहा हजार सहाशे सोळा प्रलंबित तर वीस हजार तीनशे पंच्याहत्तर दाखल पूर्व अशी एकूण सव्वीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी प्रकरणे समापचाराने सामोपचाराने मिटवण्यात आली आहेत. जिल्ह्यातील या लोक अदालतीत एकूण एकशे आठ कोटी अडुसष्ट लाख त्रेसष्ट हजार तीनशे ऐंशी रुपयांची तडजोड करण्यात न्यायालयीन यंत्रणेला यश मिळाले आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते शनिवारी लोक अदालतीचे उद्घाटन झाले. यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मनोज शर्मा, जिल्हा न्यायाधीश योगेश राणे, जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, Solapur बार असोसिएशनचे अध्यक्ष व्ही पी शिंदे, सचिव ॲडव्होकेट मनोज पामुल, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सुधीर खिरडकर, भारतीय स्टेट बँकेच्या शाखा अधिकारी सरस्वती उंबरजे, ज्येष्ठ विधिज्ञ व्ही एन देशपांडे, जिल्हा न्यायालयाचे प्रभारी प्रबंधक मुकुंद ढोबळे आदी उपस्थित होते. महामार्ग सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने ड्युटीवर जात असताना पाकणी पाटीजवळ रस्त्याच्या विरुद्ध दिशेने येणाऱ्या कंटेनरच्या धडकेत संजय अरुण खटके या पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला होता. त्यांच्या कुटुंबातर्फे ॲडव्होकेट विद्यावंत पांढरे यांनी नुकसान भरपाईचा दावा केला होता. नऊ वर्षानंतर खटके यांच्या कुटुंबियांना लोक अदालतीतून सत्तर लाख रुपयांची भरपाई मिळाली. जिल्हा न्यायाधीश योगेश राणे व पॅनल सदस्य एल एम मारटकर यांनी यात महत्त्वाची भूमिका पार पाडली. वडिलोपार्जित शेतजमीन व घर जागा मिळकतीची वाटणी होऊन त्याच्या कब्जासाठी दाखल केलेला दावा लोक अदालतीत होता, पण पक्षकारास आजारी, वृद्ध, दिव्यांग असल्याने न्यायालयात हजर राहणे अशक्य होते. दुसऱ्या एका प्रकरणात वृद्ध महिलेचीही अशीच अडचण होती. त्यावेळी दिवाणी न्यायाधीश एस डी गावडे यांनी त्यांचा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पडताळणी करून त्यांची प्रकरणे निकाली काढली.